आपल्या पिंपळाच्या झाडाखाली आपले सर्वच या ठिकाणचे गावकरी मंडळी आणि सर्व पुरुष मंडळी या ठिकाणी बसलेले आहेत.
एकदम मध्ये आहे भाऊ, पुढे पुढे या, सर्व पुढे या, मध्ये तिच्या पुढे या.
त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी शब्द सन्मान स्वागत करतो.
हॅलो.
आणि खरोखरच भगवान गौतम बुद्धाला पिंपळाच्या झाडाखाली ज्ञान प्राप्त झालेली होती.
तुमचा आवाज येणार, रेंज कटायला तुमचं.
निराकराची ते सर्व बसलेले आहेत, त्यांचं अनुसरण या ठिकाणी होईल. मी या ठिकाणी प्रथम या महिला आघाडीच्या शाखेचं उद्घाटन, त्यांच्या बोर्डाचं उद्घाटन पहिल्यांदाच झालेलं आहे. तर या ठिकाणी या महिलांना थोडाफार मी पहिल्यांदा मार्गदर्शन करणार आहे. त्या मार्गदर्शन एवढ्यासाठी की आपण शाखा कशासाठी या ठिकाणी स्थापन केलेली आहे आणि ती शाखा स्थापन करण्याचा उद्देश काय आहे, आपण ही शाखा कशासाठी तयार केली आहे. की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाची स्थापना करण्याची प्रचंड त्यांची इच्छा होती, पण त्या अगोदरच त्यांचं महापरिनिर्वाण झालेलं होतं. पण त्याच्या स्वप्नातला हा जो त्यांचा भविष्यातील पक्षाचा उदय होण्या अगोदर त्यांचं महापरिनिर्वाण झालेलं आहे. तर ह्या पक्षाला पुढं चालून या देशामध्ये देशभर ह्याचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या दृष्टिकोनातून आपण या पक्षाची धुरा माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले तथा रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री रामदासजी आठवले साहेब यांनी या पक्षाला पुढे घेऊन जात आहेत. ते आज केंद्रात मंत्री जरी असतील तर देशभरामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये त्या पक्षानं फार मोठी भरारी मारलेली आहे. आणि सांगत असताना महिलांच्या बाबतीमध्ये महिला जोपर्यंत सशक्त होणार नाही, महिला जोपर्यंत पुढे येणार नाही, महिलांना जोपर्यंत त्यांच्या हक्काचं या ठिकाणी त्यांना हक्क मिळवून देता आला नाही, ते सशक्त झाल्या पाहिजे. त्यांच्यासाठी महिलांना स्वतंत्र आणि फक्त चूल आणि मूल एवढ्यामध्येच मर्यादित न ठेवता त्यांनी प्रत्येक सभागृहामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा महापालिका असतील, जिल्हा परिषद असतील, ह्या सर्व संस्थांमध्ये त्यांचा सहभाग असला पाहिजे. प्रत्येक सभागृहामध्ये महिलांनी आपल्या हक्कासाठी आवाज उठवला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला रिपब्लिकन पक्षाची या ठिकाणी शाखा स्थापन करून याच्या माध्यमातून आपल्याला भविष्यामध्ये आपण अनेक सभागृहामध्ये येऊन आपल्या महिलांच्या बाबतीमधले प्रश्न मांडून त्या सोडवणूक कसं होतील त्याच्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. आपण हे काम करत असताना आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील, बचत गटाच्या माध्यमातून असतील किंवा आपल्याला स्टँड होण्यासाठी आपला कुठले तरी एक लघुउद्योग स्थापन करण्यासाठी एखादी पापड उद्योग, घरगुती महिलांसाठी पापड उद्योगाचा धंदा असेल किंवा आणखीन काही छोट्या मोठे लघु उद्योग असतील, ते हे सर्वच आपल्याला या पक्षाच्या या शाखेच्या माध्यमातून आपल्याला करता येईल. या आमचे पक्षाचे नेते उशिरा आले जातात. हे जिल्ह्याचे जिल्हा युवकाचे अध्यक्ष सुशीलकुमार शिंदे, उदगीर तालुक्याचे ॲडव्होकेट प्रभू कुमार उदगीरकर या ठिकाणी आले, त्यांचं या ठिकाणी शाल देऊन त्यांचा सत्कार केला. तर सांगत असताना पहिल्यांदा आपण या ठिकाणी शाखा स्थापन करत असताना की तुम्हाला आता बोलता येणार नाही असं बोलता येईल तुम्हाला बैठकीमध्ये, पण जाहीर या स्टेजवरून माईक घेऊन आता मध्ये असं बोलत असताना थोडंसं स्टेज करत पाहिजे. आणि मग आपण बोलत असताना आपण काही चुकीचं बोलणार नाही, आपण सगळ्यांना समजावून सांगू लागलो आपण, त्याच्यामुळे हे सगळं भान ठेवून जर बोलत तर बोलता येते. आता मी इथं प्रमुख पाहुणा असून मलाच बोलावं लागलं आणि ठीक आहे, हरकत नाही, आपण बोललंच पाहिजे. आता आमचे जनता की आवाजचे चॅनलवाले यांनी सांगितले की बाबा संयोजकाला की तुम्ही बोललं पाहिजे आणि बोलल्याशिवाय आपल्याला आपल्या मनात काय ते लोकांपर्यंत पोहोचत नाही. या ठिकाणी हा कार्यक्रम ज्या पद्धतीनं आपण चांगल्या पद्धतीनं जी घडून आणलात, महिलाचं एकत्रित या ठिकाणी संघटन केला, त्याबद्दल मी लताताई सूर्यवंशीचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि त्यांनी अशाच पद्धतीनं महिलांनी पुढं आलं पाहिजे, कोणी ना कोणी पुढं आलं पाहिजे. आपल्यामध्ये भरपूर काही आहे, आपण करायला गेलो तर आपण भरपूर काही करू शकतो, पण आपण ते पुढं कोणीतरी व्हायला पाहिजे. आणि पुढं होऊन तुम्ही आज हे एवढं काय काय छोटे खाणी नाही आहे ह्याचा, हे आज जरी ठिणगी वाढत असेल तुम्हाला तर याचा भडका फार मोठा होईल, म्हणजे ह्या संघटनेचा विस्तार होईल आणि ह्या विस्तारातून आपल्याला काहीतरी साध्य होणार म्हणजे होणार. आपल्याला या ठिकाणी सामाजिक प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असतील, धार्मिक प्रश्न असतील आणि गावगाडा चालणाऱ्या लोकांशी आपण या ठिकाणी गावगाडा चालणारे लोक आहेत, पंचायत समिती आहे या ठिकाणी, या सर्व लोकांकडनं आपल्याला काय करून घेता येते आपल्या या महिलांसाठी, महिलांच्या उन्नतीसाठी आपला या ग्रामपंचायतच्या माध्यमातून तुम्ही त्याच्या आपल्या संघटनेच्या पक्षाच्या लेटरपॅडवरती आपण ग्रामपंचायतीला, जिल्हा परिषदला, कलेक्टर ऑफिसला आपल्या मागण्या जे काही असतील, आपल्या जे काही अडीअडचणी असतील त्या आपल्या माध्यमातून, आपल्या शाखेच्या माध्यमातून आपण पुढं घेऊन जायचं आणि आपल्या महिलांचे जे काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. गावामध्ये शांतता आणि सलोखा निर्माण करण्यासाठी आपण पुढाकार घेतला पाहिजे. आपण ग्रामीण भागामध्ये अनेक पक्षाचे लोक असतात, अनेक पक्षाला मानणारे असतात, अशा अनेक विचाराचे लोक असतात, पण असं नाही की एखाद्या कुठलाही धर्म असो, कुठलीही जात असो, कुठलाही पंथ असो, पण आपण सत्याच्या मार्गावर चालणारे लोक आहोत.
कुठलाही धर्म सांगत नाही, कुठलीही जात सांगत नाही की आपण व्यभिचार करावा, चोरी करावी, फलानं करावं. म्हणजे <clears throat> सत्याला सोडून असत्याच्या पाठीशी राहण्याचा कुठल्याही समाजाचा, कुठल्याही धर्माचा विचार नसतोय. म्हणून आपण सर्वांनी एकजुटीनं जरी महिलांना ह्या गाववाल्यांनी सुद्धा सर्व गावकरी मंडळींना मी विनंती करतो की त्यांनी सर्वांनी या महिलांना सुद्धा थोडंसं सहकार्य करावं, पाठबळ द्यावं. सहकार्य म्हणजे पाठबळ दिला पाहिजे, त्यांना थोडंसं प्रोत्साहन दिलं पाहिजे. पाठबळ म्हणजे काही आर्थिक नाही किंवा असं नाही, तर एक विचाराचं आणि तुम्ही व्हा पुढं महिलांनो, तुमच्या पाठीशी आम्ही आहो, आमचं गाव आहे, अशा पद्धतीची.